Manwath येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची विजय संकल्प सभा. अठ्ठ्याण्णव pathri महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश उत्तमराव विटेकर यांच्या प्रचारात manwath येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची विजय संकल्प सभा.
सुरुवात करताना.
अठ्ठ्याण्णव pathri विधानसभा मतदारसंघासाठी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी तथा प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले या महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तथा मित्र पक्षाचे सर्व आमचे महायुतीतील पदाधिकारी, आजच्या या प्रचार सभेला उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, आमचे सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माझे तरुण बंधू बंधू भगिनींनो, आज आज आपल्या इथे आदरणीय दादा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक लोकांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की मी विधान परिषदेला सदस्य असताना, विधान परिषदेला आमदार असताना विधानसभेची निवडणूक का लढत आहे? अनेक कॉर्नर बैठका आपल्या या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. गावोगाव आम्ही सभा घेतलेल्या आहेत. जवळपास पन्नास साठच्या वर गाव आम्ही केलेली आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याचा खुलासाही या ठिकाणी केलेला आहे की या pathri विधानसभा मतदारसंघात मध्ये आणि आपल्या या parbhani जिल्ह्यामध्ये जवळपास चार विधानसभेच्या जागा आहेत, ज्यामध्ये दोन अगोदरच भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी त्यांचे सिटिंग सिटिंग आमदार होते. राहिलेल्या दोन मध्ये एक pathri आणि parbhaniमध्ये महायुतीच्या वर निर्णय झाला. आमच्या सर्व श्रेष्ठींनी महायुतीचा निर्णय घेतला आणि pathriची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देऊ केली. दादांनाही तसा प्रश्न होता की राजेशला आताच आमदार केले, या विधानसभेला पुन्हा कसं काय उभा करायचं, म्हणून आम्ही पर्याय म्हणून अनेक लोकांचा शोध घेतला, अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी पुढे केलं, ज्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं माजी आमदार मोहनराव फडांचा विचार केला. मोहनराव फडचा विचार केल्यानंतर दादांकडे आम्ही त्यांना घेऊन गेलो. धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी साक्षीला होते, पंकज आंबेगावकर होते, डॉक्टर अंकुश लाड होते. परंतु निर्णय व्हायला आणि एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडायला आणि त्यांना डॉक्टरकडे मुंबई हॉस्पिटल येथे ऍडमिट करायला ही परिस्थिती उद्भवल्या कारणानं पुन्हा आम्ही हरिभाऊ लहानेंना विचारलं, डॉक्टर लाडना विचारलं, चंद्रकांत राठोडांना विचारलं, विठ्ठलराव सूर्यवंशींना विचारलं, अनेक भावनाताईंना विचारलं की विधानसभेची निवडणूक आपण लढावी, परंतु प्रत्येकाने त्या ठिकाणी नकार दिला. दादांनी पुन्हा वेगवेगळ्या माध्यमातून सर्वे केले भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सर्वे केले, शिवसेनेनं त्या ठिकाणी सर्वे केले, परंतु सर्वेमध्ये जे नाव आले त्यामुळं दादांनी निर्णय घेतला आणि त्यामुळं आज ही विधानसभेची सीट, ही विधानसभेची निवडणूक मला या ठिकाणी लढवावं लागली आणि आपल्या समोर आज या ठिकाणी उमेदवार म्हणून मी उभा आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी हा खुलासा या ठिकाणी मी आपल्या समोर केलेला आहे. कोणाच्याही नकारात्मक प्रचाराला, कोणाच्याही विषारी प्रचाराला आपण कोणीही कृपया बळी पडू नये आणि हा खुलासा आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी केल्या कारणाने ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल त्या त्या ठिकाणी आपण या सर्व गोष्टी सांगाव्यात. आज pathri विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना आदरणीय दादांनी आपल्या पाथरीसाठी, परभणीसाठी भरपूर असं काही देणं दिलेलं आहे. विकासाच्या माध्यमातून अनेक कामं आपल्या भागामध्ये दादांच्या माध्यमातून केलेले आहे आणि याच कामाच्या जोरावर आज आम्ही ही विधानसभेची जागा आणि ही विधानसभेची निवडणूक लढत आहे.
या सभेच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण एवढ्या प्रचंड संख्येने जमला, त्याच्याबद्दल उमेदवारी कशी द्यावी लागली ह्याचा सुरुवातीलाच उल्लेख माझा सहकारी राजेश विटेकरनी सांगितलेले, त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. परंतु महायुतीनं राजेश विटेकरांच्या रूपाने एक सक्षम एक तरुण उमेदवार दिलेला आहे. राजेशच्या रूपानं राजकारण समाजकारणाचा चांगला अनुभव असलेला एक तळमळीनं काम करणारा लोकप्रतिनिधी ह्या pathri, manwath, सोनपेठ आणि परभणीची काही गावं ह्या मतदारसंघाला मिळणार आहे. तुम्हाला माहिती आहे की मी शब्दाचा पक्का आहे. maharashtra माझ्या शब्दावर विश्वास ठेवतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजेशला मी parbhani लोकसभा मतदारसंघातनं तयारी करायला सांगितलेली होती. मात्र काही कारणानं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष आम्ही एकत्र बसलो आणि तिथं रासपाला आमच्या महादेव जानकरांच्या रूपाने ही जागा द्यायची ठरलं आणि त्या राजेशला मी थांबायला सांगितलं. त्यांना सुद्धा कोणताही खळखळ न घालता माघार घेतली आणि त्यावेळेस मी त्याला संधी देतो पुढं अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. अवघ्या काही महिन्यात मी त्याला आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आमदार केलं. दिलेला शब्द मी पाळला. मात्र तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आता आपल्याला सन्मानाने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवायचंय, त्यासाठी आपण सगळ्यांनी तयार राहावं अशा प्रकारची विनंती देखील मी माझ्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं करतो. आम्ही यावेळेस जाणीवपूर्वक म्हणजे एकनाथरावांनी उमेदवारी कशा दिल्या, आमच्या देवेंद्रजींनी कशा दिल्या हे आपल्याला माहिती आहे. पण मी आजही माझ्या manwathच्या सभेच्या निमित्तानं माझ्या तमाम maharashtraतल्या जनतेला आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाणारा एक कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. सर्वांच्या मध्ये जातीय सलोखा असला पाहिजे, सर्वांनी एकत्रपणे काम केलं पाहिजे. एकमेकाच्या बद्दल जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून कुठल्याही देशाचं, कुठल्याही राज्याचं, कुठल्याही जिल्ह्याचं भलं झालं नाही. हा आपण अनुभव घेतो. माननीय आपण सगळ्यांनी बघितलंय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील त्या काळामध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. त्यांच्यामध्ये सगळे लोक होती, कुठलाही घटक त्यांनी सोडलेला नव्हता. परंतु रयतेचं राज्य कशा प्रकारचं असू शकतं ह्याची इतिहासामध्ये नोंद ही छत्रपतींनी त्या ठिकाणी केलेली आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी देखील सोशल इंजिनिअरिंग ठेवलेलं आहे. मला ज्या जागा मिळाल्या त्याच्या दहा दहा टक्के जागा मी मायनॉरिटीला म्हणजे माझ्या मुस्लिम समाजाला दिल्या. मी साडेबारा टक्के जागा माझ्या शेड्यूल कास्ट म्हणजे मागासवर्गीयांना दिल्या. साडेबारा टक्के जागा माझ्या आदिवासींना म्हणजे शेड्यूल ट्राईबला दिल्या आणि दहा टक्के जागा ह्या माझ्या महिला भगिनींना दिल्या. अशा पद्धतीनं समाजातल्या सर्व घटकाला मी जाहीर भाषणात फक्त सांगत नाही, मी सोशल इंजिनिअरिंग करतो, मी कृती देखील तशा पद्धतीनं करतो. तरुणांना देखील राजेश विटेकरच्या रूपाने त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. पलीकडं तुम्ही वसमतला बघितलं तर तिथं राजू नवघरे आहेत, कितीतरी तरुणांची नावं मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. परंतु मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, मी माझी जबाबदारी पार पाडत असताना काही इथले देखील प्रश्न आहेत. मी प्रत्येक माझ्या उमेदवारांच्या मतदारसंघाचा एक वेगवेगळा जाहीरनामा दिलेला आहे की उद्या आमचा उमेदवार महायुतीचा निवडून आल्यानंतर काय करणार आहे, काय त्याचं विजन आहे, काय पक्षाची भूमिका आहे, काय महायुतीची भूमिका आहे. आणि राज्याचा जर जाहीरनामा मी देतोच, तो तुम्ही पाहिलाय. त्या प्रकारे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार या नात्याने या राजेश उत्तमराव विटेकरांचा हा pathriचा वादा हा मी त्या ठिकाणी दिलेला आहे. मी तुम्हाला लेखी दिलेला आहे. या परिसरामधले रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. मित्रांनो, कामं करताना पैसे दिल्यानंतर काम करायचं असतं. पैसे देऊन काम न करता बिलं काढायची नसतात.
त्याच्यामध्ये दिलेला पैसा हा तुमच्या भल्याकरता दिलेला आहे. आज मात्र इथं जे प्रतिनिधित्व करत होते, मी सहज येताना राजेशला आणि बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना विचारत होतो, प्रतापरावांना, इतरांना, की बाबा काय परिस्थिती आहे, किती पाच वर्षामध्ये निधी आणला. ठीक आहे, अडीच वर्ष त्यांची सत्ता नव्हती, अडीच वर्ष तर इथल्या विद्यमान आमदारांची सत्ता होती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. मग किती कामं या मतदारसंघात झाली? बहुतेक जण म्हणतात काही कामं झाली नाही. आपण लोकप्रतिनिधी कशा करता निवडून देतो? पाठपुरावा करण्याकरता, जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता, सातत्याने जनतेशी जनसंपर्क साधण्याकरता. निवडून जायचं आणि परत लोकांच्याकडे डुंकून बघायचं नाही, अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी नसावा. आज इथं मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता एक तरुण राजेशच्या रूपाने प्रतिनिधी दिलेला आहे. राजेशला त्याचे वडील उत्तमराव विटेकर हे देखील ह्या भागातनं आमदार म्हणून निवडून गेलेले होते. माझा त्यांचा परिचय होता. मी गेले तीस पस्तीस वर्ष समाजकारण राजकारण करतो. मला समाजकारण राजकारण करत असताना कोणाला दुखवायचं नाहीये. आम्ही सर्वांना कसं बरोबर घेऊन जाता येईल, मला माहिती आहे हा मतदारसंघ अनेक जाती धर्माच्या लोकांनी एक सजलेला वेढलेला मतदारसंघ आहे. इथं मायमाऊली एवढ्या संख्येने आहेत. आम्ही यावेळेस आम्हाला लोकसभेला जरा झटका बसला. लोकसभेला फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. विरोधकांनी सांगितलं आमच्या मागासवर्गीय समाजाला अब की बार चारसो पार. त्यांना कशा करता पाहिजे चारसो पार? पावणे तीनशे जागा आल्या तरी सरकार यांचं येतं. ह्यांना जास्त पाहिजे संविधान बदलला, ह्यांना जास्त पाहिजे घटना बदलायला, ह्यांना जास्त जागा पाहिजेत आरक्षण बदलायला, ह्यांना आणखीन काहीतरी यांच्या डोक्यामध्ये वेगळं खोटा प्रचार केला. आम्ही सांगून दमलो बाबांनो, सूर्य चंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना आणि संविधानाला कोणी धक्का लावू शकत नाही. परंतु दुर्दैवाने आमचं ऐकलं नाही. आता चार पाच महिने झाले, काय घडलं? आज आपण संविधानाचा आदर करतो. आपण न्यायदेवतेच्या हातामध्ये संविधान दिलंय, तिच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाकली, दुसऱ्या हातात तराजू दिलेला. एवढा संविधानाच्या बद्दल आपल्याला सगळ्यांना एक आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे. अतिउत्तम अशा प्रकारचं जगातलं आपलं संविधान आहे आणि त्या संविधानामुळं आपला एवढा मोठा अठरा पगड जातीचा भारत देश हा एकत्र राहिलेला आहे. हे आपल्याला मानवतकरांनो, पाथरीकरांनो, परभणीकरांनो, सोनपेठकरांनो नाकारता येणार नाही.
जे खरं आहे ते खरं आहे. आणि त्याच्यामुळं कुठेही आरक्षण त्या ठिकाणी काढायचा, कुठेही त्या बाबतीमध्ये संविधान बदलायचा, घटना बदलायचा संबंध येत नव्हता. स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी, मी गेलो होतो, मी एनडीएचा घटक आहे, तिथं राष्ट्रपती भवनात टेबलवर संविधान ठेवलेलं होतं. पंतप्रधानांनी पहिलं संविधानाच्या पुढं नतमस्तक झाले आणि नंतर त्यांनी देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. हे उघड्या डोळ्यांनी आपण बघितलं. आताही पुन्हा विरोधी पक्षाचे नेते येतात आणि मुंबईला संविधान दाखवतात. मला तर पत्रकारांनी सांगितलं ते कोरं आतमध्ये काहीच लिहिलेलं नव्हतं. अरे तुम्ही घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची थट्टा करता, चेष्टा करता, संविधानाचा अनादर करता. आणि काँग्रेसवाल्यांनी तर बोलूच नाही. त्यांनी त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना निवडून देण्याच्या ऐवजी दोनदा पराभूत करण्याचं काम केलं. आता त्यांना पुळका आलाय, कारण माहिती आहे आंबेडकरवादी जनता प्रचंड मोठी आहे आणि त्यांची नाराजी नको म्हणून हे असे काहीतरी नौटंकी यांची चाललेली आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. मी शब्दाचा पक्का आहे, मी खोटं कधी सांगणार नाही. एक वेळ पडेल ती किंमत मोजेन, पण मी तुम्हाला भूलथापा देणार नाही. हे झालं संविधानाच्या बद्दल. त्याच्यातनं आमचा मागासवर्गीय थोडा आमच्यापासून बाजूला गेला. अल्पसंख्याक समाज, मी आपल्याला सांगतो, आम्ही सरकारमध्ये गेल्यावर ह्या वर्षी जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यात अल्पसंख्याक विभागाला एक हजार कोटी रुपयाची तरतूद केली. एक हजार काँग्रेसच्या राजवटीमध्ये देखील कधी झाली नाही. वेगवेगळ्या घटकाला वेगवेगळ्या संस्था काढल्या, बार्टी काढली, आरटी काढली, सारथी काढली, महाज्योती काढली, अमृत काढले, आदिवासींना टाटी काढली. माझा अल्पसंख्याक समाज म्हणायचा, दादा आमचा काहीतरी विचार करा की हो. आपण त्यांच्याकरता टार्टी संस्था काढली. हे काम आम्ही महायुतीनं केलं, आम्ही त्याच्यात पुढाकार घेतला. एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्रजी, हे अल्पसंख्याक समाजाने विसरता कामा नये. माझ्या मुला मुलींना अल्पसंख्याक समाजाच्या मौलाना आझाद महामंडळ आहे, त्याचं भागभांडवल एक हजार कोटी केलं. पन्नास कोटीची गॅरंटी होती सरकारची, पाचशे कोटीपर्यंत केली. त्यांना जे काही कर्ज असतं ते कर्ज देखील घेण्याच्या करता आम्ही त्याच्यामध्ये महत्वाचे बदल त्या ठिकाणी केले आणि हे निव्वळ केलं समाजाच्या भल्याकरता, समाजाच्या हिताकरता, अल्पसंख्याक विभागाच्या करता. आम्ही अनेक तालुक्यांमध्ये दफनभूमीला तिथं त्याच्यामध्ये वॉल कंपाऊंडला, तिथं उर्दू शाळेला, तिथं आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या कामाच्या करता, शादीखान्याच्या करता असा आम्ही निधी दिला. हा कधी याच्या आधी दिलेला नव्हता, आम्ही दिला. आम्ही त्याच्यामध्ये ते आमचं कर्तव्य होतं आणि ह्या पद्धतीनं आम्ही ही सगळी कामं त्या बाबतीमध्ये केली. एवढंच करून आम्ही थांबलो नाही. ह्यामध्ये काही झालं तरी या समाजाला अंतर पडून द्यायचं नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली आणि ही भूमिका घेऊन आज आम्ही राज्यामध्ये पुढे चाललेलो आहे. तुम्ही घाबरू नका. मदरशांच्या देखील शिक्षकांना आम्ही सहा हजारचा सोळा हजार पगार केला, आठ हजारचा अठरा हजार रुपये पगार केला. परदेशात मुलांना पाठवायला गरिबाची माझी अल्पसंख्याक समाजाची मुलं मुली त्यांना देखील प्रतिवर्षी चाळीस लाख रुपये त्या ठिकाणी शिकण्याच्या करता शिष्यवृत्ती दिली प्रति विद्यार्थी. ही गोष्ट लक्षात घ्या. मी तुम्हाला कुणाला जर खरं खोटं करायचं असेल तर या, मी त्यांना माझे पूर्णपणे आकडेवारी दाखवतो. हे काम आम्ही केलंय. आम्ही तिथं कुठं वेगळा विचार केला नाही. अशा पद्धतीनं काम करणारं हे महायुतीचं सरकार आहे. ह्या गोष्टीचा आदर हा आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला पाहिजे. मित्रांनो, एवढ्यावरच आम्ही त्या ठिकाणी थांबलो नाही. ह्याच्याही पुढे जाऊन आपण कुठल्याही समाजाला त्या बाबतीमध्ये वंचित ठेवायचं नाही अशा प्रकारचा निर्णय देखील आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि त्या सगळ्या घटकाला न्याय देण्याची भूमिका आम्ही सरकारमध्ये स्वीकारली. मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आम्ही सगळेजण माहितगार आहोत, आम्ही याला अनुभव आहे. राज्य पुढं कसं नेटाने न्यायचं, केंद्रातनं मोदी साहेबांच्याकडनं, अमित शहांच्याकडनं, गडकरींच्याकडनं, पियुष गोयलकडनं, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेबांच्याकडनं कसा निधी आणायचा आम्हाला माहिती आहे. पण त्याला तुमची साथ पाहिजे, तुमची जोड पाहिजे आणि ती जोड जर तुम्ही उद्याच्या काळामध्ये दिली तर मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी पाच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आणा, मी चार हजार कोटी रुपयाचा विकास तुम्हाला करून दाखवेन. चार हजार कोटीचा. आम्ही आता वेगवेगळ्या भागामध्ये जिथं आमच्या विचाराचे आमदार आहेत तिथं आम्ही करून दाखवलंय. तुम्ही माझ्या बारामतीमध्ये या, बघा, तुम्हालाही कळेल विकास काय असतो. हे नुसतं बोलायच्या गप्पा नाही, त्याच्यामध्ये काम करावं लागतं. मी कामाचा माणूस आहे आणि मी माझ्या सहकाऱ्यांच्याकडनं देखील काम करून घेईल. मी सकाळी सहाला कामाला लागतो आणि उशिरापर्यंत काम करतो. मला कामाची आवड आहे. मला या राज्याला पुढे न्यायचं आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आपल्याला जायचं आहे. आपल्याला सगळ्यांच्या मध्ये एकोपा ठेवायचा आहे. आपल्याला कुठं एकमेकाच्या मध्ये दरी निर्माण करायची नाही.
एकमेकाच्या जाती धर्मामध्ये विष कालवायचं नाही. आपल्याला महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचंय आणि ते जाण्याच्या करता मानवतकरांनो, पाथरीकरांनो, सोनपेठकरांनो, परभणीकरांनो, यावेळेस तुम्ही राजेशला संधी द्या. मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय गप्पा बसणार नाही. हा अजितदादाचा वादा आहे, हा वादा मी तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मात्र घड्याळ विसरू नका, घड्याळच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा आणि तुमचा विकास करून घ्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद अजितदादा.